Republican Party of India Athawale पक्ष सोलापूर शहराच्या वतीने भारतीय संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. Republican Party of India Athawale पक्ष सोलापूर शहराच्या वतीने संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पक्ष कार्यालयासमोरील संविधान प्रतिमेला तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या डॉक्टर आंबेडकर चौकातील पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांच्या प्रमुख उपस्थितीत सामूहिक संविधान प्रास्ताविकेचे वाचन करण्यात आले. यावेळी बोलताना राजाभाऊ सरवदे यांनी भारतीय संविधान दिनाचे महत्त्व, 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारलेले संविधान आणि 26 जानेवारी 1950 रोजी लागू झालेल्या प्रजासत्ताक दिनाची माहिती सांगत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या योगदानाचा गौरव केला. संविधानामुळे देशात सर्व धर्म, पंथ, जाती बंधुभावाने राहतात. संविधानाला हात लावणाऱ्याचा हात काढू असा इशाराही त्यांनी दिला.
150 वर्षाच्या गुलामगिरीतून भारताला 15 ऑगस्ट 1947 ला स्वातंत्र्य मिळालं आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या देशाचं संविधान, या देशाची राज्यघटना लिहिण्याची जबाबदारी देशाचे सर्वोच्च नेते, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे ही जबाबदारी दिली. ती जबाबदारी पार पाडत असताना 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस असं अहोरात्र परिश्रम करून भारतरत्न विश्वभूषण परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांनी हे संविधान देशाला अर्पण केलं. की या संविधानामध्ये देशातील सर्व जाती धर्माच्या बंधू भगिनींना न्याय मिळावा, समानता असावी, देशामध्ये एकता नांदावी आणि लोकशाहीची मूल्य जपावी याकरता हे संविधान लिहिलं की ज्या संविधानाच्या माध्यमातून आज संविधानाला 76 वर्ष पूर्ण होत आहेत आणि या 76 वर्षाच्या संविधानाद्वारे भारत देश आज जगामध्ये महासत्ता बनलेला आहे. हे खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाचा विजय आहे, महत्व आहे असा मी या ठिकाणी मानतो.
कार्यक्रमास रावजी सखाराम हायस्कूलचे विद्यार्थी व शिक्षक उपस्थित होते. तसेच केडी कांबळे, अतुल नागटिळक, सुशील सरवदे, श्याम धुरी, सुग्रीव जेटीथोर, दत्ता कांबळे, शिवम सोनकांबळे, विकास सरवदे, महादेव बाबरे, समीर नदाफ, मल्लू शिवशरण, श्रीनिवास सरवदे, शिवा उबाळे, मलिक राजगुरू, विशाल कांबळे, राजू नदीखांबे, बापू सदाफुले, सचिन गायकवाड, बापू शिवशरण, अभिजित तीर्थे, उपगुप्त चौधरी, उमेश उबाळे, संजय गायकवाड, राहुल वाळके, किशोर इंगळे, सचिन ढेपे, शीतल कांबळे, राहुल गाडे, अक्षय चंदनशिवे, हनुमंत वाघमारे, राजेश बाबरे, युवराज ब्रह्मपुरे, प्रशांत बनसोडे, शेषकुमार सरवदे तसेच अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.